नमस्कार. तर आपलं शिक्षण साहित्य आहे इंद्रधनुष्य. तर या शिक्षण साहित्यावरनं आपण कुठल्या प्रकारची माहिती देऊ शकतो ते जाणून घेऊया. आपल्याला अंगणवाडीत किंवा शाळेत मुलांना शिक्षण देत असताना असे प्रकारे शिक्षण साहित्य बनवायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी इंद्रधनुष्याचं एक शिक्षण साहित्य बनवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अनेक अशा गोष्टी आपण मुलांना शिकवू शकतो आणि बऱ्याच अशा गोष्टींची त्यांना माहिती देऊ शकतो. आता इथं बघा, मी हे एक नदीचं चित्र लावलं आहे. तर त्याच्यातनं आपण मुलांना सांगू शकतो की ज्यावेळेस उन्हाळा असतो तर त्यावेळेस पाणीचं बाष्पीभवन होत असतं आणि ते आकाशात जात असतं आणि वरती इंद्रधनुष्याचं मी हे केलेलं आहे. तर ज्यावेळेस पावसाळ्याच्या ऋतूमध्ये सूर्यकिरण पडत असतात त्यावेळेस आकाशामध्ये अशा प्रकारे इंद्रधनुष्याची निर्मिती होत असते. त्यानंतर हा ढगा ढग आहे. तर ह्या बाष् बाष्पीभवनामुळे ढग हा तयार होत असतो. त्यानंतर तर अशा प्रकारे हे थेंब बनवलेले आहे. तर अशा प्रकारे पाऊस पडत असतो. असं हे शिक्षण साहित्य तयार केलं आहे. त्यानंतर आपण अशा प्रकारे रंग किती आहे तर ते रंगही त्यांना मोजायला लावू शकतो आणि रंगांची ओळखही हो होऊ शकते. त्यानंतर आपण त्यांना सांगू शकतो की ह्या रंगांची ओळख आपल्याला अतिशय सोप्या भाषेत जर ओळखायचं असेल तर हे बघा, जे पाण्याचे थेंब आहे त्याच्यामध्ये मी असे नाव लिहून घेतलं आहे. तर आपल्याला ज्यावेळेस लहानपणी आपण शाळेत शिकत होतो त्यावेळेस अशा प्रकारे आपल्याला एक सोप्या पद्धतीने रंगांची ओळख केली जात होती. बघा, ता ना पी ह नि पा जा म्हणजे ता तांबूस लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा आणि पारवा जांभळा. तर अशा प्रकारे आपण अशा रंगांची देखील ओळख करू शकतो. तर आपण अशा प्रकारे वेगवेगळे शिक्षण साहित्य बनवून आपण आपल्या अंगणवाडीत किंवा शाळेत मुलांना आपण शिक्षण देऊ शकतो.